सांधी सांगा मला काय बोलू काय बोलू हा सर, आ, सर? मी काय बोलू मी काय सांगू तुला तुझे मला समजा नाही काय बोलू आता जाऊ दे मी जातो साहेबाकडे जाऊ दे हा तू कुठे हा सर तू कुठे आहे मी इथं घनसाहेब फाट्यावर रे हा सॉरी घनसाहेब फाट नाही कोणता फाटा काय नाही हा नु� एक म्हणा सर तुम कोणी तुझ्या सोबत हो हो भैया कोणता फाटा हा फाटा कोणता आहे पाणीवाडी फाटा हा सर पाणीवाडी फाटा कोणी सोबत तुझ्या सोबत कोण आहे सर नेहमी चांगलं आणलं मला मस्त आणलं मोठा कार्यक्रम केला त्यानं सर त्यांच्यावर काहीतरी करा ना सर तुम्ही गुन्हा दाखल करायला लावा ना सर मला प्लीज मा माझ्यासाठी एवढं आणलं त्या सरांना फोन लावा ना माझ्या सरांना तुझ्या जाम समोर ते एस टी साहेब सर फार घटना कोणते जामसंबरत चोरी चोरी घ्या काय सर मी पण पर परेशान पण पर मला माझा गुन्हा दाखल करायला लावा मला मारल मी दहा रुपये करा सर तुम्ही जेवढं पुन्हा दहा रुपये जायला पाहिजे तिकडं दारू, दारू काय सर पुन्हा दारू रुपये जायला पाहिजे मी दारू आता पिलो सर काय करणार त्याला पिलो आणि बरबड -बर करतो त्यामुळे आणखी चर्चा होते बाळा तू नॉर्मल होणार

मी ओळखू मला अजून तुम्ही ओळखलच नाही सर मला अजून तुम्ही तुमचा रायडर होतो तेव्हा पण मला होता रायडर नव्हतो नाही तरी पण ताण आहे मला तू कुठे येतो मी तुला भेटाय मी काय करू सर तुम्ही सांगा बघते मला सांगा बोलतो मी सर मी तसं करतो मला पण समजत नाही तू काय या शब्दी काय काय करू मी समजत नाही मला आता मी आता दुविधार पोहोचलो पाहिजे तुम्ही माझे गुरु एवढं तुम्हाला एवढं जीवन माझ्या माझा अरे काय आता एक गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर इकडं करू वाटत नाही बायको गेली तिला मला ठेव वाटते माझव म्हणजे माझे बाग माझं आलं पाहिजे सगळं वाय गेलं सर हो काय गुरु माझ्या दातन माझे गुरु झाले असं विषय झाला सगळं काय करू सर मला समजलं नाही सर मी म्हणून मी दारू पिलो सर तुम्ही म्हणता दारू करून पितो दारोकडून पितो सर हे कार सगळं माहिती त्याला त्या दिवशी मला शिवी दिल ना शिवी त्यामुळे मी दारू दारो तिथं माहिती का तुम्ही जर मला शिवी दिल ना माझ्या अंगठी सगळं झालं असत क्लिअर म्हणजे मला असं वाटतं की एवढे मोठी चांगली कार्य करून साहेबला आपण खुश करतो सगळा विषय करतो

मान्य केलं मी हो होला, हो केलं माझी इच्छा जावा म्हणून सर तरी पण साठी मी सर ती पण ड्युटी शिकवली मी कोणती आरटीपीसी टी सर तुमच्याकडे पण फोन तुम्ही मला बोलले त्या दिवशी नेटला येऊन ड्युटी तुला करावं लागेल म्हणून सर पत तुमच्याकडे फोन माझे साहेब नाराज नाही व्हायला पाहिजे म्हणून मी केलं सर ते करतो ना सर मग कौन माग असं मग हे बारा भानगडे असं पण नाही की मी खूप पैसा कमवला असं हे पण नाही सर काय मी यार मला नाही काय करू मी माझी लाईफला खराब आहे सर माझ्या लाईफ मध्ये पोरच नका सर तुम्ही तुम्ही मी मी काय म्हणतो सर चल आहे काय मी काहीच बोलत नाही आता मला काहीच बोल वाटलं नाही सर तुम्हाला मी तुम्हाला हो हो म्हणतो सर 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 आता सर तुम्हाला काही बोललं उलट आता सर नाही मग तुम्ही मला नाही बोल तुम्ही तुम्ही ओळखू शकल नाही माहिती मला तुम्ही एवढे तुम्ही एवढे कोर्स केले सर हे केले ते केले ओळखू शकले नाही सर मला तुम्ही चाल सर ठीक आहे सर काजी घ्या काजी घ्या काजी घ्या घ्या घ्याल ठीक आहे ते माझं माझं करतो आयुष्याचं काय ते जाऊ सर मी आता एसी नाही मी आता गुचीप आता म्यूट होऊन जाणार म्यूट नो टॉकिंग कोणाला बोलायचं नाही मला आता सर रिपीट रिपीट बोलल दुःख होत काय कोणी ओळख नाही नाही ओळखलं मला तुझ्याशी वाटतं यासाठी तुला बोलायला कोणीच नाही संदीप तुम्ही जीव लावता मला पण तुम्ही नाही ओळखणार सर मला ऍक्च्युली पण चूक झाली हाताला जाळून टाक माझ्या मी काय करू यार

म्हटलं फोन केला व्हॉट्सअप वर बोला म्हटलं काय नाही सर सर तर माझ्या बायकोचं नाही का लई म्हणजे तिचं तर झालं व्हाय पण माझ्या मॅडम मॅडमला सांगा की माझ्या बायकोला असा आमिष वगैरे दाखवू नका असं काहीच नका दाखवू आणि ती जर उद्या झाले कन सर कन्व्हेन्स मी गुन्हा दाखल करून टाकन सर काहीच नाही दाखवत नाही काऊन सर हे तुम्ही काऊन केलं सर हे आणि सर हे तुमचं त्या नाईटला तुम्हाला पकडलं त्या नाईट पासून नाही तुम्ही मला नाईट तुम्ही मला यायचे ना मागून तुमचं चालू सर, सर माझ्या बायको सोबत मला तुमच्या तोंडातून का सर ते तर माझी बायको मला बोलणारच पण तुम्ही सांगितलं मला खूप चांगलं होईल सर मी तुम्हाला माफ करू शकतो सर ह्या ह्या प्रकरणामध्ये आणि तुम्ही मला सकाळी फोन करताना सर तुम्ही तीस तारखेला रेकॉर्डिंग व्हायला करून टाकन सर मी आतापर्यंत दीड वर्ष राहिलो सर मी आणि तुम्ही माझा लय गलत फायदा घेतला सर तुम्ही सर काही समजत तुम्ही सांगा मला केव्हापासून सर किती झोपले माझ्या तुम्ही बायको सोबत काहीच नाही असं होऊ शकत नाही मला आता माझा एका मित्रांनी फोन केला की संदीप म्हणे हे हे ना अचानक होऊ शकत नाही म्हणे साहेबच्या घरात झोपू शकत नाही ते घरात ते कॉन्डमचे पॉकेट सापडले तुमचे तुम्ही मासमोर पळाले किती अगड सर आहे आणि त्या नाईटला नाही घडलेले तुम्ही पहा नाईटला जेव्हा आपल्या डिव्हिजन राहायचे सर तेव्हा तुम्ही मला तुम्ही म्हणायचे तू पुढचा मी मागून येतो गाडी येऊन तेव्हा तुम्ही माझ्या बायको झोपायचे सा मॅडमला सांगा ना आता सर मॅडमला सांगा ना मॅडम तर लई तेव्हा बोलतो ते तू माझ्या ड्रायव्हर हा घेतो का असं घेतो का माझ्या बायकोला म्हणते ती तुझा तो नवरा का काय करत ते कर म्हणजे तुम्ही काय खावं माझ्या बायकोला सर असं हां सर ती सर झाली सर मग कन्विन्स तर मग बोला सर बोला सर तुम्ही बोला केव्हापासून सर तुमचं आणि किती झोपले तुम्ही माझ्या बायकोसोबत मला ते मला ऐकून घे सर तुमच्या तोंडातून सर मी काय म्हणतो सर बोला ना ते मॅडम सोबत बोला ना सर काय आहे ते हॅलो नाही सर बोला किती वेळेस झोपल्या माझ्या सोबत मला सर ती रात्र तुम्ही तुम्हाला ओपन मी तुम्हाला पकडलोच म्हणा पण ह्याच्या आधी माझ्या बायकोसोबत तुम्ही किती दिवस झोपले सर सर ऐका सर मी तोंडातून चालन ठीक आहे तुम्ही असं नाही म्हणणार मग आता काय आहे बायकोच्या बोलांत मग सर तुम्ही मला बोलू नका बरं मग काय कोण केलं म्हणून काय के लग... वाईट करायचं खरं बाळा तर काय सांगू तुला मग तुम्ही सांगणार नाही समजा किती वस्तू म्हणजे तुमची काय ऑप्शन आहे तुम्ही सांगणारच नाही समजा तेवढीच एक होते का तुम्ही माझ्या बायको सोबत का त्याच्या आधी पण तुम्ही होते सर त्या नाईटला तुम्हीच पाहिलं तुमचे कोंडम पाकिड ते माझंच कोंडम घेतलं ना वापरायला बोला ना सर आता आता काल घाबरत सर बोला ना सर ते आहे माग तुम्ही तुम्ही मला बोलले आहे माझ्याकडे सर असं मी काय खोटं नाही करत माझं ना का नारको जरी केलं ना सर कुठं मी येणा त्या गोष्टीला सामोरं जायला तयार सर कारण माझ्या बाईकून तुम्ही माझ्या पाठीमाग खूप मोठा गेम खेळा चला ठीक आहे